नमस्कार विद्यार्थी व पालक मित्र, मी डॉक्टर सुनील राऊत, संचालक, Hi-Tech Education Beed. आज आपण ह्या व्हिडिओ मार्फत चर्चा करणार आहोत की मेडिकलला आणि इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेण्याकरिता पी सी बी ग्रुप किंवा पी सी एम ग्रुपची ग्रुपिंग किती लागतात, मार्क किती लागतात, त्याबद्दल चर्चा करणार आहोत. आपण जर आमच्या हायटेक एज्युकेशनच्या चॅनलला नवीन असाल तर तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून भविष्यात तुम्हाला ॲडमिशनबद्दल नवीन नवीन जे काही अपडेशन येतील त्याच्याबद्दलची तुम्हाला माहिती फ्रीमध्ये भेटून जाईल. अं, तर आज आपण डिस्कस करणार आहोत की नीटच्या ॲडमिशन करता मुलांना पी सी बी ग्रुप करता ग्रुपिंग किती लागते. तर याचं जे नीट दोन हजार नीट एन टी ए जे एक्झाम कंडक्ट करतं, तर त्याच्यामध्ये त्यांनी त्यांच्या ब्रोशरमध्ये दिलेलं आहे की ओपन कॅटेगरीला पी सी बी ग्रुपला हे फिफ्टी पर्सेंट पाहिजेत. फिफ्टी पर्सेंट म्हणजे किती पाहिजेत? तर फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी ह्या तीन सब्जेक्टला मिळून मार्क पाहिजेत एकशे पन्नास, कमीत कमी मिनिमम फिफ्टी पर्सेंट मार्क पाहिजेत. आणि O B C, other other than open, O B C, S C, S T ह्या कॅटेगरीला मार्क किती लागतात? तर फोर्टी पर्सेंट म्हणजे वन ट्वेंटी मार्क्स लागतात पीसीबी ग्रुपला. तर ह्या गोष्टीचा क्रायटेरिया म्हणजे विद्यार्थ्यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. आपले मार्क्स चेक करणं गरजेचं आहे. आपण एलिजिबल आहोत नाही आहेत हे पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी अं, बघणं खूप गरजेचं आहे. त्या अनुषंगाने आपले मार्क्स पाहणे. आता जे नवीन मुलं जी अं, ह्या वर्षीचे फ्रेशर मुलं आहेत, नवीन फ्रेशर मुलं जी आहेत, ते जे काही बारावीची एक्झाम देणार आहेत, तर त्यांनी काटेकोरपणे आपले पेपर अटेम्प्ट करताना ह्या गोष्टी लक्षात ठेवावं की आपल्याला फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी ह्या तिन्ही सब्जेक्टचं ग्रुपिंग आपल्याला वन फिफ्टी मार्क्स पाहिजे आहेत, जेणेकरून आपण नीटच्या एक्झामला इलिजिबल राहू. जसं आपण मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं की का आपल्याला जे डॉक्युमेंट कुठले कुठले लागणार आहेत, त्याप्रमाणे कागदपत्र तयार करणे. त्याचप्रमाणे हा पण महत्त्वाचा एक कागद आहे, डॉक्युमेंट आहे की आपण बारावीला पीसीबी ग्रुपला पन्नास टक्के आपले मार्क्स हवे आहेत, जेणेकरून आपण नीटचा फॉर्म भरायला इलिजिबल राहू. तर अं, आपण अं, ह्या चॅनलला नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तसंच बायोच्या लिंकमध्ये आमच्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, ते तुम्ही जॉईन करू शकता, जेणेकरून आपल्याला भविष्यामध्ये ॲडमिशन संदर्भात कुठल्याही गोष्टीची शंका असेल त्याबद्दल आम्ही व्हिडिओ टाकत चालू. तुमच्या शंकेचं निरासन आम्ही व्हॉट्सअपच्या किंवा कॉलच्या द्वारे करत जाऊ. त्यात आमचा नंबर मेन्शन केलेला आहे. तर तुम्ही आमच्या चॅनलला आमच्या सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लाईक करा. धन्यवाद.